अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कोल्हापूर शहर हे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मध्यवर्ती औद्योगिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि व्यापारी केंद्र आहे. येथे भारतातील दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक अत्यंत पवित्र असं आई अंबाबाईचं प्राचीन मंदिर असून हिंदवी स्वराज्य संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या वास्तव्याने आणि पवित्र पदस्पर्शाने पावन झालेले पन्हाळगड, विशाळगड आणि सामानगड असे किल्ले आहेत. कोल्हापूर व कागलला पंचतारिका औद्योगिक वसाहत आहे. हा कृषीप्रधान साखरपट्टा असून तेथील पर्यटकांचे, उद्योगपतींचे आणि प्रवाशांचे दररोज मुंबई, बेंगलूर, दिल्ली, अहमदाबाद, भोपाळ, तिरुपती येथे आणि सॉफ्टवेअर अभियंत्यांचे ऑस्ट्रेलिया, अमेरिकेतील सिलिकॉन व्हॅली येथं तसेच भारत सरकारच्या आर्थिकदृष्ट्या माफक उड्डाण योजनेमुळं सामान्य प्रवाशांचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर येणं जाणं सुरू असतं. पण औद्योगिक वस सोयी सुविधाअभावी कोल्हापूर विमानतळावर खूपच गैरसोय होत आहे. तेव्हा देशातील मेट्रो व मेगासिटी कनेक्टिव्हिटी याकरिता Indigo, Star Airlines, Indian Airlines सारख्या मोठ्या विमान कंपन्यांच्या एक्झिक्युटिव्ह सेवेसह बोईंग सातशे सदतीस, एअरबस तीनशे वीस सारखी मोठी विमाने लँडिंगसाठी aviation fuel filling station, night landing, overnight parking, तीन हजार मीटर धावपट्टी सुविधेसह अत्याधुनिक करावं अशी विनंती केंद्रीय विमान उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे गडहिंग्लजचे माजी नगरसेवक चंद्रकांत सावंत यांनी निवेदनातून केली आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.